पक्षाच्या राज्यातील प्रमुख नेत्यांची बैठक महाराष्ट्र प्रदेशाच्या कार्यालयात पार पडली या बैठकीला प्रामुख्यानं निवडणुकीसाठी केंद्रानं नियुक्त केले प्रभारी भूपेंद्र यादव सहप्रभारी अश्विनीजी वैष्णव आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस प्रदेश प्रदेशाध्यक्ष बावनकुळेसाहेब आणि अन्य सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते दोन दिवस मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र गोव्यासह मुंबई या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातली भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली प्रामुख्यानं चर्चेमध्ये महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आपले मित्र पक्ष आणि त्यांच्यासोबत निवडणुका लढण्याच्या संदर्भात आमची संयुक्त चर्चा झाली भारतीय जनता पक्ष जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचा विचार करत असेल तरी या बैठकीमध्ये एकमुखाने असं ठरलं की आमच्या मित्रपक्षासह महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढवणार आहे या जागा वाटपाचा जो फॉर्म्युला राहणार आहे तो आमचे घटक दलातले पक्ष आणि आमचे नेते हे एकत्र बसून आम्ही जागा वाटप करण्याचा जो फॉर्म्युला आहे तो ठरवणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर जरी आम्ही दोन दिवसात चर्चा केली असली तरी भारतीय जनता पार्टी एक राष्ट्रीय पक्ष आहे महाराष्ट्राचा विचार करणारा पक्ष आहे आणि म्हणून आम्ही आमची तयारी तर करतोच परंतु आमच्या मित्र पक्षासह आमचे उमेदवार जिंकले पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आली पाहिजे यासाठी आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आम्ही काल दोन दिवस अभ्यास केला काल ही बैठक आमची संपली एका बाजूला आम्ही आमचे मित्र पक्ष आणि आम्ही एकत्रितरित्या निवडणुकीला तोंड देण्यासाठी ही आमची बैठक घेतली परंतु दुसऱ्या बाजूला जी काही महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीमध्ये मात्र काही आलवेल नाही आहे आपल्याला माहिती आहे की सकाळी त्यांचे प्रवक्ते नऊ वाजता उठून उद्धव ठाकरे हे आमचे भावी मुख्यमंत्री आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतात दुसऱ्याच दिवशी तुतारी गटाचे जयंत पाटील अध्यक्ष हे त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न करतात तर तिसऱ्या दिवशी गळ्यामध्ये विमा लटकून भावी मुख्यमंत्री म्हणून नाना पटोले हे ताऱ्या वाजवताना आपल्याला दिसतात मला असं वाटतं की आघाडीमध्ये बिघाडी ही केवळ आताची असं नाही आहे ही लोकसभेमध्ये सुद्धा होती आणि आपण पाहिलं असेल की सांगलीच्या जागेहून कसं सा वादंग झालं कोणत्याही घटक पक्षाला विचारत न घेता उद्धव ठाकरे साहेबांनी चंद्रहार पाटलाची उमेदवारी जाहीर केली आणि उघडपणानं काँग्रेसनं त्या ठिकाणी बंडखोरी करून आपला बंडखोर उमेदवार निवडून आणला तर निवडणूक पूर्वच जर त्यांच्यावर आघाडीमध्ये अशा प्रकारची जर कोगडी होणार असेल तर या राज्यातले जनतेनं त्यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा खऱ्या अर्थानं असा प्रश्न आ, हा महाराष्ट्रातल्या जनतेला पडल्याशिवाय राहणार नाही आपण बघितलं असेल की आत्ता महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये सरकारने जनतेच्या हिताच्या अनेक योजना जाहीर केल्या आणि त्यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्याचं वीज बिल माफ करणं शेतकऱ्यांना भावांतराप्रमाणे जी काही नुकसान भरपाई झाली ती नुकसान भरपाई देणे लाडली बहीण नावाची एक महत्वाकांक्षी योजना आम्ही जाहीर केली परंतु याही योजनांवर ज्या जनहिताच्या योजना आहेत कोणी कोर्टात जाण्याची भाषा करतं तर कोणी त्या योजनेची टिंगलटवाळी करतं मला असं वाटतं की हाऊसमध्ये या योजनेवर टीका करायची आणि आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये होल्डिंग लावून या योजनेचं श्रेय लाटण्याचं काम करायचं अशा प्रकारची दुटप्पी भूमिका आता आघाडी सरकारमधले जे आमदार असतील जे कार्यकर्ते असतील जे नेते असतील अशा प्रकारची करतायत आपण बघितलं असेल की अनेक आघाडीतल्या आमदारांनी खासदारांनी महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचे फलक लावून त्याचा लाभ आपल्याला काही घेता येईल का एका बाजूला असं करतात आणि दुसऱ्या बाजूला या योजनेवर टीका करण्याचंही काम करतात ही भूमिका मला वाटतं दुटप्पीपणाची भूमिका आहे ह्या जनहिताच्या योजना आहे आणि जनतेच्या हिताचं काम करणारं हे जे आमचं सरकार आहे ह्या सरकारला पुन्हा आम्ही एकत्र निवडणुका लढून पुन्हा सत्तेत आणू अशासाठी आमच्या या बैठका आत्ता चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचं उद्या महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन हे पुणे इथे होतंय या अधिवेशनाला आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय केंद्रीय गृहमंत्री अमित भाई मार्गदर्शन करणारे नितीनजी गडकरी येणारे आणि साधारणतः पाच हजार कार्यकर्ते या अधिवेशनाला उपस्थित राहणारे आणि या अधिवेशनातून आमचे कार्यकर्ते खूनगाट बांधून जाणारे की सरकारने जाहीर केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहे त्याचा लाभ द्यायचा आहे आणि येत्या विधानसभेत आम्हाला सरकार आणायचं आहे काँग्रेसच्या लोकांनी दुटप्पी भूमिका अशी लावली कदाचित लोकांचे होल्डिंग लावून यांनी फॉर्म भरायला सुरुवात केली हे फॉर्म भरून घेतील आणि सरकारी दरबारी ते दाखल करणार नाही आणि ज्यांचे फॉर्म भरून घेतले कदाचित त्यांना त्या योजनेपासून वंचित ठेवण्याचं काम सुद्धा हे आघाडीच्या सरकारचे नेते करतील तेव्हा माझी जनतेला विनंती आहे की सरकारनं आपली यंत्रणा लावून हे फॉर्म निशुल्क कुठल्याही दलालामध्ये न ठेवता भरून घेण्याची जबाबदारी आपल्या सरकारी यंत्रणेवर दिली आहे तर सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून हे फॉरम भरून घ्यावं म्हणजे दोन महिन्याचा निधी त्यांना त्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येईल अशा प्रकारची ही लाडली बहीण योजना आहे आणि नक्कीच या राज्यातल्या महिलांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे असं म्हणाला की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आम्ही शाखा केली आढावा घेतला भाजपची स्वतःची किती जागांची सध्या तरी तयारी मागच्या निवडणुकीत एकशे साठ पेक्षा अधिक जागा लढवली होती यावेळेस भाजपची तयारी काय कारण तिसरा मोठा घटक पक्ष भाजप स्वतः तयार असं आहे पहिला मुद्दा आहे की आघाडी असो युती असो किंवा या अगोदर ज्या काही युत्या झाल्या त्या युतीच्या फॉर्म्युल्याप्रमाणे आमचे नेते एकत्र बसतील अजून कोणत्याही पक्षानं कोणत्या जागा आम्ही लढवणार आहे आणि कुठली जागा आम्ही घेणार आहे ना तर आघाडीत ठरलं ना तर युतीमध्ये ठरलं याच्यासाठी आमचं जे काही नेते मंडळी ते एकत्र बसतील आणि त्याच्यावर तोडगा काढतील होत्या त्या असं की सूर आहे आणि स्थानिक सूर आहे की एकशे जागा आपण लढल्या पाहिजे कुठली किती जागा लढायच्या आणि कोणत्या जागा लढायच्या याच्यावर आमच्या बैठकीत कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आम्ही चर्चा केलेली आहे की राज्यामध्ये आपण असो की आपले घटक दल असो यांना एकत्र बसून जागा लढायच्या आहेत आणि त्याची चर्चा आपण सगळ्या जागींची केली पाहिजे साहेब जरांगेंचं आजपासून आंदोलन सुरू होतंय मराठा समाजाला आरक्षण सगळे सोयऱ्यांच्या संबंधित निर्णयाची अंमलबजावणी आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या अशा मागण्यांचे ते आजपासून उपसम करता असं हे आपण बघताय की गेले वर्षभर जरंगे पाटील या मागण्या घेऊन करत आहेत लोकसभेमध्ये या मागण्याचा परिणाम आपल्याला जाणवला की काय त्यांनी बोलले आज तारखेला आघाडीच्या नेत्यांना असं वाटतं की याचा फायदा आम्हाला होईल आणि कदाचित लोकसभेत त्याचा फायदा त्यांना मिळाला सुद्धा जरंगे पाटील जी मागणी घेऊन बसलेत त्या मागणीला आम्ही कधीच विरोध केला नाही आमचा पाठिंबाच राहिलेला आहे आमचा मुद्दा आता असा आहे की जरूर त्यांनी उपोषणला बसावं ही मागणी सरकारी दरबारी लावून धरावं पण त्याचबरोबर जे कोणी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आत्ता प्रचार प्रसार करतात त्यांची एक बैठक बोलावं आणि आमच्याही नेत्यांशी चर्चा करावं त्यांच्या बैठकीत त्यांनी स्पष्ट त्यांना बसून तुमच्यासमोर उभं करा चॅनलवाल्यासमोर आणि त्यांना विचारावं की जर तुम्ही आत्ता लोकसभेत निवडून आले आत्ता विधानसभेच्या निवडणूक आहेत तुम्ही आज एक मुख्य असं निर्णय घ्या की माझी जी मागणी आहे ती म्हणजे ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या तुम्ही ही मागणी पूर्ण करणार आहे का की ओबीसीतून आम्हाला आरक्षण आम्ही देऊ असं ते बोलू शकणार नाही निवडून आलेले किंवा उद्या या भरुषावर निवडून यायचं ज्यांना ते आमची स्पष्ट भूमिका आहे की जरंगे पाटलाचं उपोषण जे चाललंय ते त्यांनी जरूर करावं त्यांच्या उपोषणाला आमचा विरोध नाहीये सरकार चर्चेला तयार आहे परंतु जे निवडून आलेत त्यांना मात्र चॅनल समोर बघून त्यांच्याहून बोलून घ्यावं की आमचा पाठिंबा आरक्षण हे ओबीसीतूनच देऊ असं ते बोलू शकणार नाही असं माझं मत आहे जर ते बोलू शकत नसतील तर मग मात्र समाजाने विचार केला पाहिजे की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे फक्त सत्तेच्या लालशीपोटी मराठा समाजाची बाजू घेत यांना मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही भाजपचे नेते असं म्हणत जरंगी पाटील वर्षभरापासून आंदोलन उपोषणासाठी बसलेले आंदोलन करत आहेत मात्र हे आंदोलन प्री प्लॅन आहे कुठेतरी राजकीय हेतून किंवा राजकीय आरोपांमुळे हे वेगळ्या प्रकारे आमचं काय म्हणणं आहे आमचं कोण काय म्हणलं आता वर्षभर अनेक नेत्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट आले मागच्या स्टेटमेंटमध्ये आपण जाऊ नका आंदोलन आपल्या समोर आहे आता त्यांनी रॅल्या काढल्या रॅल्याला सुद्धा चांगला प्रतिसाद आहे आत्ता ते उपोषणला बसतायत उपोषणलाही प्रतिसाद मिळन आमचा मुद्दा तुम्ही हो मांडा की जे कोणी आघाडीचे नेते प्रमुख नेते त्यांचे अध्यक्ष घ्या त्यांचे आमदार खासदार घ्या त्यांना तुमच्या चॅनल पुढे उभं करायला लावान हे तोडून त्यांच्या काढा ना की आम्ही जर सत्तेत आलो येत तर नाही पण आलो तर ओबीसीतून तुम्हाला आरक्षण देऊ किंवा जे निवडून आले त्यांना असं म्हणायला लावा ना आता माझ्या विरुद्ध निवडून आले कल्याण काळे हे आमच्याही बैठक त्या जरंगे साहेबाच्याही बैठकीला येतात आणि त्याही बैठकीला जातात एक टांग इकडे आणि एक टांग तिकडे माझं म्हणणं भूमिका स्पष्ट घ्या ना आम्ही तर भूमिका स्पष्ट घेतली पण ती भूमिका स्पष्ट घेत नाही आता त्यांनी सांगलं मी लोकसभेत मराठा आरक्षणाचा विषय मांडणार आहे असा विषय मांडणार आहे का लोकसभेत आरक्षणात की जरंगीनी जे उपोषण सुरू केलं त्या उपोषणला आमचा पाठिंबा आहे आरक्षण दिलं पाहिजे पण हे आरक्षण ओबीसीतूनच दिलं पाहिजे जर अशी भूमिका मांडतील तर ती भूमिका मानू आमची पहिल्यापासून जी भूमिका आहे आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्ही त्या आरक्षणाच्या बाजूचे कोणाचंही आरक्षण आम्ही काढलं नाही काढणार नाही ही आमची भूमिका आमच्या नेत्याची भूमिका आणि पक्षाची भूमिका पहिल्यापासून आहे त्यांनी भूमिका घेतली पाहिजे की आम्ही तुम्हाला उसरून आरक्षण देऊ जरा जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका लोकसभेला बसलेला पाहायला मिळतो तुम्हाला खास करून तरी देखील अजून त्यांची भाषा ही सरकार विरोधी आहे ती दिसून येते येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील हा फटका बसलेला दिसून येतो आपल्या दोन दिवसांच्या या बैठकीमध्ये याविषयी काही चर्चा झाली रणनीती आखल्या गेली की हा फटका बसून संदर्भात असं नाही आहे असे अनेक आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात झाले मी स्वतः आंदोलन बघितले जयप्रकाश नारायणचं आंदोलन बघितलं अण्णा हजारेचं आंदोलन बघितलं पाटीदार समाजाचं आंदोलन बघितलं आणि आता जरंगेचं आंदोलन बघितलं या विषयावर काही आजच चर्चा करतो आम्ही असं नाही आहे कालच्या बैठकीत चर्चेचा विषय नव्हता कारण ते उपोषणला बसलेले नव्हते पण या अगोदर पार्टीनं अशा प्रकारच्या बैठका घेऊन या विषयावर चर्चा केली आणि चर्चेतून दहा टक्के आरक्षण द्यायचं हे सरकारचं ठरलं सरकारनं आरक्षण दहा टक्के दिलंवी आणि ज्यांना आरक्षण दिलं ज्या काही सरकारच्या नोकऱ्या आता निघतात त्याच्यामध्ये त्याचा समावेश सुद्धा आहे आम्ही आमचा निर्णय केलेला आहे पण त्या निर्णयानं समाज म्हणा किंवा नेते म्हणा समाधानी ने जर नसतील तर त्यांना उपोषण करण्याचा पूर्णपणानं अधिकार आहे काय रणनीती असली हे याला समाजच टॅकल करू शकतो समाजाने खुलं आवाहन केलं पाहिजे दोन्ही बाजूच्या नेत्यांना की तुम्ही या समोर बसा आपली आपली भूमिका स्पष्ट करा याला राजकारण करू नका यातला मध्यस्थ शोधा आणि समाजाला न्याय द्या अशा प्रकारचं निर्णय केल्याशिवाय हा उत्ता सुटणं सध्या तरी जवळपास वाटत नाही पण सुटू शकतो दोन्ही दोन्ही बाजू एकत्र बसवल्या हो पाहिजे मार्ग काढला पाहिजे या केवळ नितेश राणे यांच्या ही प्रवक्त्याची यादी नाही प्रवक्ते बोलतील चुप राहतील असं नाहीये आणि आमचं नाव जरी नसतं आलं तर तुम्ही काही आम्हाला सोडत नाहीये त्यामुळं त्यांनी अधिकृत सांगितलं की तुम्ही पक्षाची भूमिका मांडा या आम्ही काही प्रवक्ते थोडे आम्ही प्रवक्ते नाहीये प्रवक्ते जी यादी जाहीर झाली ते प्रवक्ते आहेत अजून तेही त्यांची भूमिका मांडतील नाही असं नाही यादीमध्ये जे भाजप प्रवक्ते आहे त्यामध्ये उज्ज्वल निकम यांचं नाव जाहीर केल्यानंतर खास करून टीका होकम दिसते कारण ते सरकारी वकील आणि त्यांचं नाव कसं काही येऊ शकतं अशा प्रकारची एक टीका होती हे बघा उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी काही पक्षाचा राजीनामा दिला नाही ते काही सरकारकडून पगार घेत नाही ते सरकारचे सल्लागार आहेत सरकार सरकारचे वकील म्हणजे ते काही पगारी नाही आहेत ते केस लढवतात आणि केस लढवताना जे त्यांचं मानधन असतं ते मानधन घेतात ते, ते पूर्ण वेळ नाही याचे सरकारचे त्यामुळं त्यांना पक्षाची बाजू मांडण्याचा अधिकार आहे पण तू सरकारी मानधन घे म्हणजे सरकारी असं होत नाही तुम्ही जर कधी पाहत असन तर अनेक मानधन घेणारे लोक या राज्यामध्ये निवडणुका लढवतात लागलं तर मी आपल्याला यादी देईल पुढच्या बैठकीत की मानधन घेणारे आत्ताही निवडणुका लढवतात मागच्याही काळात निवडणुका लढवल्या ते मानधन घेतात पण तेवढ्या काळात होतं राजीनामा तर दिला जातो त्यांचा असं नाही असं होत नाही निवडणुका लढतात जिंकता ते जिंकतात आणि तरी ते, ते मानधन करतात गार्वे साहेब काल काँग्रेसची एक मोठी हाय प्रोफाईल बैठक पार पडली ज्यामध्ये विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग करणाऱ्यांवरती कारवाई होईल असं अपेक्षित होतं मात्र एकंदरीत त्या बैठकीमध्ये फुसका निघाला ना ते कारवाई करू शकले आणि नावं जाहीर करू शकले काँग्रेसच्या अनेक बैठका झाल्या त्या प्रत्येक बैठकीतला बार फुसकाचे आणि काँग्रेसमध्ये ती ताकद नाहीये की आपल्या माणसाला बाहेर काढण्याची एक तर ते डुबत्या जहाजावर बसले सगळेच आहेत आणि लोकांचा सहारा दुसऱ्याचा सहारा घेतल्याशिवाय ते जहाज चालू शकत नाही आणि त्यातही आपली माणसं काढून टाकाच्या जहाज जाँच रिकामा करायचं एवढा शापणा तर काँग्रेस जवळ आहे विजय वडेट्टीवारांनी कलम तीनशे सत्तरवरती टीका केली त्या कलमाची फक्त घोषणा झाली अद्यापही काश्मीरमध्ये पंडित राहायला जायला तयार नाही असं हे बघा तीनशे सत्तर कलम हटवल्याच्या नंतर मी स्वतः काश्मीरमध्ये जाऊन आलो मंत्री या नात्यानं ना। काश्मीरमधली परिस्थिती एकदम <coughs> बदललेली आहे काश्मीरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत नव्हत्या आत्ता निवडणुका पहिल्यांदा झाल्या राज केंद्राचं जे बजेट जात होतं ते सरळ राज्याला जात होतं जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ग्रामपंचायती नव नसल्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं आत्ता ते बजेट पोहोचायला लागलं आणि लागलं तर प्रेस संपल्याच्या नंतर मी तिथल्या सरपंचाशी तुम्हाला बोलणं करून देतो ज्या गावात मी गेलो होतो महिला मुस्लिम महिलांनी सुद्धा भाग घेतला आणि शांततेमध्ये मतदान पार पडलं प्रश्न एक निर्माण करायचा बाकी प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं आणि लोकांना वेगळ्या मार्गाने न्यायचं ही काँग्रेसची नीती आहे मला असं वाटतं की ज्यांना काही असं वाटतं त्यांनी काश्मीरमध्ये एक जाऊन दौरा करून आले पाहिजे काश्मीरची परिस्थिती आपण बघितली असेल की अत्यंत आता शांतता आहे नाता काश्मीरमध्ये यांच्या काळात जीपला हिंदूला बांधून अतिरेक्याने दगडफेक केली आपण बघितलंय जीपला बांधून चालत्या जीपला दगड फेक केल्या आपण बघितलंय ती परिस्थिती आज काश्मीरमध्ये नाही काही दिवसांपासून भाजप आणि संघाच्या संबंधित दैनिक असतील किंवा साप्ताहिक असतील त्यामध्ये भाजपावरती कठोर शब्द टीका करण्यात आली येत्या काळामध्ये भाजप आणि संघामध्ये ज्या प्रकारच्या बैठका होतात तसा काही संवाद होणार आहे भाजपाचा आणि संघाचा नेहमीच संवाद होतो परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा संवाद असतो असं नाही की आमचा संवाद तुटलेला आहे आमचा समन्वय आहे ती आमची मातृसंस्था आहे त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे पण आमचे संवाद चालूच असतात